नमस्कार, मी कल्पना. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळची इथे सुरुवात झालेली आहे आणि इथे बघू शकता ह्या चोपाळ्यावरती दोघी सासा आणि मामसासरी बसलेली आहे, म्हणजे बहीण भाऊ. समोरच इथे ना थोडंसं आहे ना आपलं काम चालू आहे, म्हणजे आपल्या घराच्या पुढे ओटा बनवायचा आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता त्यांच्यासाठी आज पोहे बनवलेले नाश्ता. सकाळी इथे 7 वाजलेले, मोठी कढई भरून पोहे बनवले सर्वांसाठी. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे झाला, सर्वांना दिला. आता इथे मी घेतल्या चपात्या करायला. आता 2 टायमाच्या चपात्या करायला लागतात, म्हणजे सकाळची न्याहारी पण असते. अगदी 10 वाजता जेवण करतो सकाळचे आम्ही, आणि त्याच्यानंतर 2 वाजता जेवण करतो दुपारून. 2 टायमाचा स्वयंपाक इथे करायला लागतो. आता शक्यतो मी काय करते, गावाला आली ना कणिक मळून नेहमी मी चपात्याच करत असते. भाजीचं वगैरे दुसरे बघतात भात. आणि आमचं गावाला कसं म्हणजे असं भरपूर असा भात लागतो, डाळ आणि भाजी आणि चपात्या. पण हे जेवण आहे ना 2 टायमाचं बनवायला लागतं आम्हाला. कसं शेतकरी असल्यामुळं कसं सकाळीच पण लवकर जेवण होतं आहे आमचं, आणि शेतामध्ये जिचे त्याच्या कामाला ते निघून जातात. त्याच्यानंतर परत दुपारूनच भूक लागली ना, लागतेच भूक, तर मग परत मग दुपारून जेवणं करायची. आम्ही काही गरम गरम बनवत नाही दुपारचे पण, कारण का सर्वच शेतामध्ये असतात. त्याच्यामुळं आम्हाला इथे शक्यतो 40 ते 50 चपात्या आमच्या राहतातच दोन्ही टायमाच्या, म्हणजे सकाळी आणि दुपारच्या, रात्रीच्या वेगळ्या राहतात. आता काहींना अशा डबे पण द्यायला लागतात, कोणी ट्रॅक्टरवरती काही काम वगैरे असलं तर ड्रायव्हर असतात, त्यांच्यासाठी डब्बा द्यायला लागतो, किंवा काही दुसऱ्या कामांना असतात त्यांना पण डबा द्यायला लागतो. आणि आमच्याकडे ना कोणी कामाला आलं ना त्यांना जेवण पण द्यायला लागतं. त्याच्यामुळे ना स्वयंपाक आम्हाला नेहमी जास्तच करायला लागतो. आणि दोन्ही टायमाला आमच्या घरी भात बनवला जातो. भात पण भरपूर लागतो. भात, वरण आणि सुकी भाजी आणि चपात्या. आता शक्यतो आम्ही चपात्याच करतो जास्त करून, आमच्याकडे गहू जास्त पिकतात.
ज्वारी वगैरे पण होते, पण मग त्या रात्रीचे बनवतो ज्वारीच्या भाकरी. चला आता इथे बघा बाकीचे काही दुसरे कामं करताय. आता मी चपात्या करायला घेतल्या. चला आता इथे सर्व चपात्या करून घेते, त्याच्यानंतर पुढचे कामं मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने मी पण गावाला आले ना, माझं असं रुटीन असतं. अजून मी गावीच आहे. आता इथे बघा सर्व चपात्या मी करून घेते आणि चपात्या पण छोट्या आणि मोठ्या मोठ्याच कराव्या लागतात, कारण कसं शेतात कामं करायचे, भूक लागते, मोठ्या मोठ्या चपात्या पाहिजेच. आणि आपण शहर गावामध्ये कसे छोट्या छोट्या चपात्या करतो. हे बघा, चला आता इतक्या झालेल्या आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त झालेल्या आहे आणि अजून बघा अर्ध पीठ आहे. चला चपात्या वगैरे करून झाल्या, जेवणं वगैरे पण झाले. त्याच्यानंतर आता इथे बघा ही उडीद आहे. आता घरीच आम्ही उडीद करतो, भरपूर उडीद होतात, विकतो आम्ही ते. आता त्याची ना मला डाळ करायची आहे घरच्या घरीच. आता मी इथे जात्यावरची डाळ करणार आहे. आता चला इथे ना कामं झाले, मग उडीद आहे ना म्हटलं धुवून घेऊ, त्याच्यामध्ये ना माती आहे, ती माती ना बरोबर म्हणजे असे उडीद पाण्यामध्ये टाकले ना ती माती अशी विरघळून जाते. आता इथे बघा, चला आता मी ना हे उडीद आहे ना हे जवळजवळ 15 किलो उडीद घेतलेले, म्हणजे 2 पायल्या. आता इथे मोठ्या टपामध्ये घेतले आणि इथे बघा या पद्धतीने आता ते 4-5 पाण्यानं स्वच्छ असे धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातली जी माती असते ना हे बघा या पद्धतीने असं धुतल्यानंतर ती स्वच्छ होऊन जाते, नाही तर मग खूप असे निवडायला लागतात ते. चला आता इथे मी 2-3 पाण्यानं स्वच्छ उडीद धुवून घेते. हे बघा नळाखाली. आणि इथं छान असं गावाला ऊन पण आहे. आता उन्हामध्ये ते वाळवायचे 2 दिवस. 2 दिवस वाळवल्यानंतर मी पुढे तुम्हाला दाखवेल का याची जात्यावरतीच डाळ कशी पाडतो आम्ही. चला आता इथे उडीद धुवून आणि ते गच्चीवरती किंवा टेरेसवरती वाळत टाकून देते. त्याच्यानंतर हे बघा ते कामं झाले. नंतर आता इथे बघा भुईमुंग काढायचं आहे आज. अजून बरेचसे भुईमुंग काढायचे बाकी 2 वावरातले. आणि त्या भुईमुंगाच्याच वावरामध्ये ना इथे बघा गावठी भेंड्या लावलेल्या आहे आम्ही आणि गावठी भेंड्या आलेल्या आहे. हे बघा भेंडीच्या झाडाला. चला आता ह्या पण आम्ही तोडू नंतर भाजीसाठी. जावा आहे आता त्यांचं चालू आहे. हे बघा भुईमुंग म्हणजे शेंगा तोडायचं काम. हे बघा काही शेंगाचे झाडं उपटता. हे बघा सुनबाई आहे ही, अनिता नाव आहे तिचं आणि तिची मुलगी गौरी. हे बघा दिवसभर असे शेतातले कामं करायला लागतात आम्हाला आणि घरच्या घरीच आम्ही कामं करतो. आमच्याकडे मजूर पण भेटत नाही. मजूर भेटले ना तर मग त्यांना आम्हाला जेवण द्यायला लागतं आणि रोज पण द्यायला लागतो. हे बघा इतक्या शेंगा आहे, भरपूर शेंगा आहे झाडाला. उन्हाळी भुईमुंग केलेला आहे आम्ही.
आता हिचं पण लहान बाळ आहे सुनेचं, तरी पण ती बघा काम करते. चला आता इथे बघा ही रोजानी सांगितलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा ऊन होतं, खूप ऊन लागायचं. आणि इथे ना आम्ही ना मोठं चिंचेचं झाड आहे, तिथे ना हा सगळा पाला असा एक ठिकाणी आणला. आणि हे घरचेच बघा सगळे मुलं आहे आणि सर्व आता इथे ना शेंगा तोडतोय आम्ही. आणि रस्ता आहे बाजूना, बघू शकता. सर्व मुलींना सुट्ट्या पण आहे अजून. आता इथे बघा गोणीमध्ये, हे बघा कोणी गोणीत तोडतं, कोणी कशात. आणि ओल्या शेंगा भुईमुगाच्या या तुम्ही पण खायला. आता घरी कोणीच नाही आणि घराच्या आजूबाजूलाच आमची शेती आहे, तिथले तिथंच आम्ही म्हणजे असे कामं करत असतो. हे बघा, चला म्हटलं तुमच्यासोबत आहे गावचे व्हिडिओ मी शेअर करत असते छोटे छोटे. हे बघा, चला भुईमुगाच्या शेंगा तोडायचं काम चालू आहे आणि मार्केटला न्यायच्या आहे त्या. आता बघू, आता आज उद्या तोडून त्या मार्केटला नेऊ. तिची माती पण पाडायला लागते, मागच्या पण व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे तिची माती कशी पाडायची ती. आता हे बघा, कारण का त्याला आहे ना थोडंसं आहे ना असं चिखल आहे किंवा त्याला माती येते झाडं उपटल्यानंतर. आता इथे बघू शकता, हे बघा आता हिला आणि त्याला काही नाही ते म्हणजे शेंगा टाकण्यासाठी, तर ती बघा तिने ओटीमध्ये ठेवलेले आहे, बघू शकता. असं काहीतरी आपलं शेतातले असे कामं करायला लागतात, जसं असेल तसं. चला आता इथे बघा आपलं घर दिसतंय. हे बघा इथेच घराच्याच बाजूला भुईमुंग केलेला आहे. आता हा सगळा झालेला आहे, त्याच्यानंतर दुसरा पण भुईमुंग आपल्याला म्हणजे काढायचं आहे. तो पण खूप आहे अजून, तो 2 किंवा 3 दिवस जाईल तो. आजूबाजूचा परिसर पण दाखवते तुम्हाला. हे बघा सुंदर असं वातावरण आहे. चला भुईमुंग आम्ही असंच झाडं उपटत असताना भल्ला मोठा त्याच्यामध्ये साप होता, बघू शकता इतका मोठा साप होता अगदी. हे बघा अगदी समोरच आलेला होता. आणि हे बघा इथे बघू शकता किती मोठा आहे तो. हे बघा एवढा मोठा साप होता शेंगाच्या वावरामध्ये, भुईमुंगामध्ये. हे बघा त्याने ना उंदीर खाल्लेला होता, बघू शकता. त्याच्यानंतर आहे ना हे बघा मग दुपार झाली, 2 वाजले आणि सगळ्यांना भुका लागले. मग आम्ही काही करतो, घरामध्ये नाही जाती, घरी नाही जाती, सगळे मग येतात काम टाकून ना. मग काय करायचं, आपले काही डबे वगैरे भाकरी वगैरे पाणी घेऊन यायचं. हे बघा मी पण खायला सुरुवात केलेली आहे. हे बघा इथं मला पण भूक लागली दुपारची, मलाही भूक लागते मस्त. हे बघा सगळे आम्ही वावरामध्ये शेतामध्ये जेवायला बसलेलो आहोत, बघू शकता शेंगा खोडायचं काम चालू आहे. आणि आता इथे म्हटलं भूक लागली तर मग पोरींनी जे घरामध्ये होतं ते घेऊन आले आणि इथे मस्त आम्ही एकत्र जेवण करत आहे. बघा ही पुतणी आणि पुतणीचा मुलगा आहे, ती पण आलेली आहे माहेरी 2-3 दिवसासाठी, तर ती पण आली बाळाला घेऊन तिच्या शेंगा तोडण्यासाठी. म्हणजे असं सगळ्या मुली आल्यानंतर कामं करून लागतात. शेतीचे कामं भरपूर असतात, तुम्हाला माहीत आहे.
हे बघा, बाजूचा परिसर असा दिसतो. चला आता इथे बघा जेवायला बसलेले आहे. गावठी वाटाण्याची उसळ बनवलेली आहे. हे बघा, चला ह्या पद्धतीने जेवण चालू आहे आमचं. हे बघा इथलं इथं असं कोरडं पिठलं केलेलं आहे. हे बघा, चला खूप छान वाटतं असं शेतामध्ये किंवा असं रानामध्ये जेवायला. मला पण आवडतं, कारण का ज्यांनी कोणी पहिलं असं खाल्लेलं आहे त्यांना खरंच आवडतं. आता बघू शकता, चला इथे बघा, आणि खूप मोठं फणस आलेलं आहे, फणसाचा व्हिडिओ टाकलेला आहे. इथे बघा फणस पण आम्ही तोडलेलं आहे. आता फणस पण खाताय. आणि हे बघा अशी हातावर भाकर घेऊन खातात बघा शेतकरी लोक. असं घाई गडबडीमध्ये भांडे पण कुठे न्यायचे एवढे, त्याच्यामुळे हे असं मग हातावर घ्यायचं. हे बघा मी पण जेवते इथे बघा, बाजरीची भाकरी, ठेचा आणि कोरडं पिठलं केलेलं आहे. हे बघा असा आमचा दिवस जातो, दिवसभराची कामं चालू राहतात. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. रस्ता पण आहे इथे, हा गडी आहे, तो पण भरपूर दिवसभराची कामं करतच असतो. हे बघा इथे चिंचेचं झाड आहे, चिंचेच्या झाडाखालीच आम्ही जेवण करतो आणि तिथेच शेंगा तोडतोय आता. चला आता इथे बघा छान अशी जेवणं वगैरे झाले आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.